मंडळी, स्वर्ग म्हटला की अत्यंत पुण्याचं ठिकाण. स्वर्ग म्हणजे आनंदी आनंद, कशाचा स्थान नाही. म्हणजे स्वर्गात देव राहतात म्हणून प्रत्येक जणाला वाटतं की आपल्याला मेल्यानंतर स्वर्ग मिळाला पाहिजे, आपण स्वर्गात गेलो पाहिजे. पण मागं एका रक्षा विसर्जनाच्या कार्यक्रमाला गेलो तर तिथं मरेल माणसाच्या उशाला दारूची बॉटल नैवेद्य म्हणून ठेवलेली होती. विचार केला की माणूस खरं म्हणजे दारू पिऊनच मेलता. जर जिथं दारू म्हणजे तो स्वर्गात गेल्यावर सुद्धा दारू, मग स्वर्गातसुद्धा जर दारूची लागण झाली असेल तर मग स्वर्गात आणि पृथ्वीत काय अंतर राहिलं बा? म्हणजे स्वर्गातसुद्धा दारू पिऊन धिंगाणा. त्या माणसाला समजा तो तिथं नशा करणार, दारू पिऊन फिरणार, जोकांड्या खाणार आणि देवाच्या डोक्याला टेन्शन होणार. आणि असे बरेच दारुडे मारतात, म्हणजे आत्महत्या करतात आणि त्याला आपण खाली दारूची बॉटल ठेवतो. म्हणजे मग वरच्यासाठी देवाला दारूची दुकानंसुद्धा खोलावं लागते. म्हणजे मग स्वर्गात आणि पृथ्वीत फरक काय राहिला हो? म्हणजे आपल्यासारखाच धिंगाणा झाला तिथंसुद्धा. कधी कधी मरेल माणसाच्या उशाला नैवेद्याला आपण बिड्यासुद्धा ठेवतो, म्हणजे गुटखे खाताना तर गुटखे ठेवतो. म्हणजे वरसुद्धा बिड्या, बिड्याचे बंडणं आले आणि गुटख्याच्या पुड्या आल्या, मग धिंगाणा आहे काही, मग काय फरक झाला? तरी मित्रांनो, जरा विचार करा. आपण सुशिक्षित झालो म्हणतात, पण आपण नेमकं काय करू राहिलो, आपण किती आंध्र अंधश्रद्धा जोपासू राहिलो याचा विचार करा. आजून आम्ही म्हणतो की आम्ही एकविसाव्या शतकात चाललो, पण हे अत्यंत मूर्खपणाचं लक्षण आहे. आम्ही काय करू राहिलो याचासुद्धा आम्हाला पता नाही. अशा सर्वच धार्मिक बाबतीमध्ये आपण एक अंधश्रद्धाळू बनत आहोत. आपल्याला शहाणे लोक काहीही बोलवतात. उदाहरणार्थ भक्तिमार्गात तर ह्या महाराज लोकांचं स्तोम एवढं मारलं की आमच्या गावामध्ये मागं एका महाराजनं विठ्ठल रुक्माईचं लग्न लावलं आणि त्याच्यासाठी आहेर जमा केले, पैसे जमा केले. सांगा, विठ्ठल रुक्माईचं लग्न लागलं त्या काळामध्ये आणि आता ह्यो आहेर घेणार, रुक्मिणीची वटी भरणार.
तो आता स्वर्गात जाऊन किंवा त्या काळात जाऊन तिची ओटी भरणार आहे का, तिला आहेर देणार आहे का, लुगडं चोळी पैसे देणार आहे का? म्हणजे याच्या घरच्याच्या रुक्माबाईचीच हा ओटी भरत असतो, पण आपल्याला इकडं अध्यात्म सांगतो, ज्ञान सांगतो आणि आम्हीसुद्धा अशा गोष्टीच्या बळी पडतो आणि आमची बरबादी होते, आम्हाला कुठंतरी फसवल्या जातं आणि आमचा कुठंतरी बळी जातो. म्हणून माझी विनंती आहे की आता तरी काहीतरी सुधरा. जर मेलेल्या मृत्यूच्या माणसाच्या ठिकाणी इथे बिड्या, गुटखे, दारूच्या बाटल्या ठेवू नका, नाही तर तो बिचारा इथं दारूनाच मेलता, तिथंसुद्धा त्याच्या मागं दारूची परेशानी म्हणल्यावर त्याला सुख कशाचं मिळणार आणि तो स्वर्ग राहिला कशाचा? म्हणून विनंती आहे की तरुणांनी, सुशिक्षित माणसांनी विचार केला पाहिजे आणि या अंधश्रद्धा सोडून दिल्या पाहिजे. त्यासाठीच या व्हिडिओचा आजचा खटाटोप आहे. म्हणून माझी मित्रांना विनंती आहे की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करा आणि इतर ठिकाणी शेअर करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या कानडजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.